वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे तो पंचम हिंद केसरी सर्जासुद्धा मैदानात दाखल होतोय, दाखल झाला आता पाहू शकता. किती वाजता निघाला होता पोरांनो? पहाटे 5ला निघाला होता का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, भारताचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान, पुणे जिल्ह्याचा दशम हिंद केसरी बकासूरसुद्धा रेठरे धरणच्या मैदानामध्ये दाखल झाला आहे. मित्रांनो, मानघरकरांचं वादळसुद्धा मैदानामध्ये दाखल झालेलं आहे. आज कशा पद्धतीने नियोजन करण्यात आले?
आहे चांगलं नियोजन शेटने केलं.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्यासुद्धा आलाय मैदानामध्ये. नेर्लेकरांचा राजा पण आलाय. दादा, तुमचं नाव काय?
सागर शेठ.
बरं बरं, आणि आज कुणाबरोबर पळणार आहे राजा?
वाटेगावच्या.
वाटेगावच्या बैलाबरोबर पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे, प्रसिद्ध बैलगाडी मालक सचिन शेठ चव्हाण वाई यांचा रायफल 8181 सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा, कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन आज संजय आणि सचिन शेठ.
बरं, पण पायरा अजून तुम्हाला माहीत नाही, पण मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद मोठ्या मैदानात दाखल झाला आहे.
काय आज माहीत नाही.
आणि अजून दुसरी कोणती आणलीत बैल?
म्हणजे एकच आणलाय.
एकच आणलाय. बरं, चला खूप खूप शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.